तीन दिवसाआधी एक पश्चिम महाराष्ट्रासाठी व्हिडिओ दिला होता, त्यात तालुक्याचे काही नावं सांगितले होते जिल्ह्याचे. आता एक कमेंट आहे, फार महत्त्वाच्या दोन कमेंट त्या व्हिडिओखाली आले आहे. अविनाश सोनी आणि अविराज पाटील अविराज पाटील अशा दोन कमेंट आहे. भोकरदनमध्ये वापसाच नाही. दुसरी कमेंट आहे अविराज पाटील यांची की नमस्कार सर, अहिल्यानगरचा दक्षिण भाग श्रीगोंदा तालुका जो भीमा नदीकाठी आहे तिथे तेरा तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत मेच्या जबरदस्त प्रचंड पाऊस झालेला आहे, तो आपण सुद्धा पाहिला आहे. शेतात सध्या पाणी वाहत आहे, इथे अजून दहा दिवसापर्यंत वापसा येणार नाही. ही कमेंट आहे दोन दिवसाच्या आधीची, म्हणजेच एकोणतीस तारखेची. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे दहा दिवसानंतर वापसा येईल, आठ तारखेला आठ जूनला वापसा येण्याची शक्यता आहे. तर आता भीती शेतकऱ्यांच्या मनात हे आहे की सहा तारखेपासून आपल्याला पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात सांगत आहे, बरेचसे व्हिडिओ आहे, तर सहा तारखेपासून महाराष्ट्रात पाऊस नाही, ठीक आहे. तो जो माहोल बनणार आहे त्याच्या भरोश्यावर तुम्ही पेरणी करू नका, दुबार पेरणीची वेळ येणार, ठीक आहे, त्या भरोश्यावर तुम्ही पेरणी करू नका. तर आता या विभागासाठी वापसा नाही तर आठ तारखेला तुम्हाला जो वापसा कंडिशन बनणार आहे त्याच्या भरोश्यावर तुम्ही लगेच कामं करून टाका, ठीक आहे, लगेच. आता यांचं पुढं म्हणणं असं आहे की आम्हाला पुढील अंदाज काय राहील सांगावे. शिरूर दौंड तालुका, पुणे जिल्हा, श्रीगोंदा तालुका, अहिल्यानगर, ठीक आहे, ऊसाची लागवड वगैरे करायची आहे, या सगळ्या गोष्टी. तर दहा तारखेच्या आत सर्व कामं करून टाका. जो माहोल बनणार आहे थोडाफार काही पाऊस येईल थोडासा, तर तो त्याच्या भरोश्यावर पेरण्या वगैरे करू नका, असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.